नमस्कार, Suhani's kitchen मध्ये आपले स्वागत आहे. लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी 1 वाटी रवा घेतला आहे आणि 2 बटाटे घेतलेले आहेत. तर ही झटपट होणारी आणि पोटभरीची रेसिपी आहे, तर नक्की करून पहा. बटाटे व्यवस्थित सोलून घ्यायचे आणि पाण्यामध्ये इथे मी घालून घेतले आहेत. असं केलं की काळे पडत नाहीत बटाटे. व्यवस्थित किसणीवरती बटाटे किसून घ्यायचे आहेत. पाणी अगोदरच घेतलेलं आहे, म्हणजे बटाट्याचं किस आहे ते अजिबात काळं पडणार नाही. अशा पद्धतीने इथे मी दोन्हीसुद्धा बटाटे व्यवस्थित असे किसून घेतलेले आहेत आणि ते पाहताय पाणी पूर्ण असं पांढरं आहे, कारण बटाट्यामध्ये स्टार्च खूप असतं. तर 1 ते 2 पाण्याने स्वच्छ बटाट्याचं किस धुवून घ्यायचं आहे. इथे मी 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं आहे आणि एका साईडला गॅसवरती कढई गरम करायला ठेवले. त्यामध्ये 1 मोठा चम्मच तेल घालून घेतलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की 1 चम्मच जिरे घालायचं, 2 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, कढीपत्त्याची पाने बारीक कट केलेली आहेत आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आहे फोडणीमध्ये. म्हणजे जी आपण रेसिपी बनवणार आहोत ती खूप छान होते आणि चविष्ट होते. व्यवस्थित अशी ही फोडणी बसली की नंतरच आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. तर इथे मी 2 वाटी पाणी घेते. 1 वाटी रवा आहे तर 2 वाटी पाणी हे योग्य प्रमाण आहे. अर्धा इंच आलं व्यवस्थित किसायचं आणि ते घालायचं आहे. चवीनुसार मीठ घालून घेते आणि हे व्यवस्थित असं एकजीव करायचं आणि छान अशी उकळी काढायची आहे. आता इथे एक उकळी आली आहे, तर इथे मी बटाट्याचं किस घालून घेते. बटाट्याच्या किसमध्ये थोडंसं पाणी असेल तर व्यवस्थित असं दाबून घ्यायचं आणि नंतरच तो किस पाण्यामध्ये घालायचा आहे. छान अशी एक उकळी काढायची. जास्त बटाटा आपल्याला शिजवून घ्यायचा नाही आहे, नाहीतर त्याचा लगदा होईल. एक उकळी आल्यानंतर लगेचच रवा घालायचा आहे आणि हे पटापट व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं, कारण त्याच्या गुठळ्या होतात रव्याच्या, त्यामुळे हे झटपट करायचं आहे. अजिबात वेळ लावायचा नाही. पटापट असं हे व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं चम्मचने.
इथे पाहताय छान असं इथे मी एकजीव करून घेतलं आहे आणि रवा असल्यामुळे पाणी व्यवस्थित असं खेचून घेतो आणि थोडं इथे घट्ट झालेलं आहे आपलं मिश्रण. छान असं परतला एकजीव करून घ्यायचं आणि त्यामधल्या गुठल्या असतील त्या चम्मचने अशा मोडून घ्यायच्या आहेत. व्यवस्थित असं घट्ट झालं आहे मिश्रण. आता यावरती 3 मिनिटासाठी झाकण ठेवणार आहे. छान अशी एक 3 मिनिटामध्ये एक वाफ काढून घ्यायची. 3 मिनिटानंतर झाकण काढून घेते आणि इथे आपलं हे मिश्रण छान असं तयार झालेलं आहे. तर इथे आपण काय करतोय, काय बनवतोय, तर इथे आज आपण पाहणार आहोत बटाटा आणि रव्याचे मेदूवडे. एकदम झटपट होतात. तर एका प्लेटमध्ये इथे मी सर्व मिश्रण काढून घेतलं आहे आणि हे थंड करून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं हे पसरवून घ्यायचं म्हणजे पटकन थंड होईल. थंड होत आहे तोपर्यंत एक चटणी पाहायची आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी ओले खोबरे घेतले, 2 हिरवी मिरची, अर्धा इंच आलं, कोथिंबीर, जिरे घालून घेतले पाव चम्मच, चवीनुसार मीठ घालायचं, अर्ध्या लिंबाचा रस इथे मी घालून घेते. त्याने चटणी छान अशी हिरवीगार आपली तयार होते आणि मिक्सरमधून छान असं हे बारीक वाटून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी घालायचं वाटताना. इथे आपली छान अशी चटणी इथे वाटून झालेली आहे. आता फोडणीची तयारी करूया. तर फोडणी पात्रामध्ये इथे मी एक मोठा चम्मच तेल गरम करून घेतलं आहे आणि त्यामध्ये मोहरी घालून घेते. पाव चम्मच मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की नंतरच त्यामध्ये जिरे घालायचं आहे. जिरेसुद्धा मी पाव चम्मच घेतलेला आहे. जिरे छान फुलले की कढीपत्त्याची पाने 5 ते 6 घालून घेतलेत आणि ही खमंग फोडणी छान अशी चटणीवरती घालून घ्यायची. इथे आपली मेदूवड्यासाठी चटणी तयार झालेली आहे. तर आपण आपल्या मिश्रणाकडे वळूया. इथे मिश्रणसुद्धा छान असं थंड झालं आहे आणि काही मिश्रणामध्ये गाठी असतील, गुठल्या असतील त्यासुद्धा अशा मोडायच्या आहेत. तर इथे मी ग्लासने थोड्याफार अशा मोडून घेतलेल्या आहेत गुठल्या, म्हणजे हे मिश्रण व्यवस्थित असं एकजीव तयार होतं. आता हातानेच आपल्याला हे व्यवस्थित असं हाताने एकजीव करून घ्यायचं आहे. हाताला थोडं चिकटपणा वाटतो, पण त्यासाठी थोडंसं तेलाचा हात लावून घ्यायचा आणि छान असं हे पीठ एकजीव करून घ्यायचं.
इथे व्यवस्थित असं एकजीव करून घेतलं आहे आणि तेलाचा हात लावून घ्यायचा आणि एक छोटासा गोळा तयार करून घ्यायचा आहे. मीडियम आकाराचा इथे मी गोळा तयार करून घेतला आहे आणि चपटा करायचा हातावरती आणि गोल गोल फिरवायचा, म्हणजे बाजूने कडा अजिबात तुटल्या जात नाहीत. अशा पद्धतीने गोल गोल करायचा आणि मध्ये होल करून घ्यायचा अशा पद्धतीने. माझी तब्येत थोडी बिघडली आहे, त्यामुळे थोडा आवाजामध्ये फरक पडतो आहे, तर खरंच माफ करा. तर इथे अशा पद्धतीने सर्व मेदूवडे मी तयार करून घेणार आहे. चवीला तर हे मेदूवडे खूप छान लागतात. इथे मी 5 ते 6 मेदूवडे तयार करून घेतलेत. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल छान गरम झालं की नंतरच यामध्ये मेदूवडे सोडायचे आहेत. तर गॅसचा फ्लेम लो ठेवलेला आहे आणि लो फ्लेमवरतीच तेल गरम करून घेतलं आहे. एक पिठाचा गोळा तेलामध्ये सोडून घेतला आहे, तर वरती आला आहे, म्हणजे तेल छान आपलं गरम झालं आहे. एक एक करून मेदूवडे सोडून घ्यायचे. हे मेदूवडे अगदी झटपट होतात, कोणतीही पूर्वतयारी न करता हे मेदूवडे तयार होतात. बाहेरून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट असे तयार होतात. आता व्यवस्थित असे हे तळून घ्यायचे आहेत. गॅसचा फ्लेम मीडियम ठेवलेला आहे. मेदूवडे सोडल्यानंतर मग गॅसचा फ्लेम मीडियम ठेवायचा आणि सोनेरी रंगावरती व्यवस्थित असे हे तळून घ्यायचे आहेत वडे. खूप छान लागतात हे. एकदा नक्की या पद्धतीने तुम्ही करून पहा, तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल. इथपर्यंत रेसिपी पाहिलीच असेल तर एक लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे वडे तळून झालेत, झाऱ्यामध्ये काढून घेते आणि इथे छान असे आपले वडे तळून झालेले आहेत. 6 ते 7 वडे इथे मी तळून घेतलेत आणि मस्त असे कुरकुरीत झालेले आहेत. बाहेरून कुरकुरीत आणि आतून नरम झालेले आहेत. मुलांनासुद्धा हे वडे आवडतील, एवढे भन्नाट लागतात हे वडे. तर नक्की या पद्धतीने तुम्ही करून पहा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा की रेसिपी कशी झाली ते. तर इथे मी एक वडा क्रॅक करून दाखवलेला आहे. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा. Suhani's kitchen ला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.